अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यास अडसर येत असल्याने सिल्लोड सोयगाव तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या आदिवासी गोरगरीब नागरिकांचा 2 ते 3 दिवसापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची सरकारने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने हे आंदोलन तीव्र होण्याचे चिन्हे दिसत आहे. या आदिवासी कोळी समाजांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी जातीचे प्रमाणपत्र आवश्यक असल्यामुळे या आदिवासी कोळी समाजाने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन रात्र आणि दिवस सुरू ठेवले आहे. रात्रभर भजन कीर्तन गायनाच्या माध्यमातून या सरकारचे लक्ष वेधण्याचे काम हे आदिवासी कोळी समाज करत आहे. आपल्या लहान लहान चिमुकल्यासोबत आंदोलन करणारी ही जमात शिक्षणापासून नोकरीपासून वंचित राहू नये म्हणून आम्हाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी या जमातीचा संघर्ष पाहायला मिळत आहे. जर आम्हाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळाले नाही तर आम्ही महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू करू असे आंदोलकांनी म्हटले आहे.
हा माझा आजोबा, आहे हा माझा बाप. अरे साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या, जात द्या, तुम्ही आम्हाला जात द्या. हे माझ्या भावाचे कास्ट सर्टिफिकेट,
हे माझ्या भावाचे कास्ट सर्टिफिकेट,
हे माझ्या बहिणीचा प्रथम प्रवेशचा निर्गमचा उतारा. साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या, जात द्या. हा माझा खासरा पाणी पत्राचा उतारा. हा माझे भूमी अभिलेखचे दस्तावेज. अरे साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या, जात द्या. हे माझ्या काकाचे कास्ट सर्टिफिकेट, हे माझ्या चुलत चुलत बाबाची जात वैधता.
ही माझ्या चुलत चुलत भावाची जात वैधता.
अरे साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या, जात.
ही माझ्या आईची टीसी.
ही माझ्या आईची
या माझ्या आईचा प्रथम प्रवेश निर्गमचा उतारा.
या माझ्या आईचा प्रथम प्रवेश
साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या. हे माझ्या चुलत चुलत भावाचे कास्ट सर्टिफिकेट.
हे माझ्या चुलत चुलत भावाचे कास्ट सर्टिफिकेट.
हे माझ्या चुलत सख्या चुलत आत्याचे कास्ट सर्टिफिकेट.
हे माझ्या सख्या चुलत आत्याचे कास्ट सर्टिफिकेट.
साहेब, तुम्ही आम्हाला जात द्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.
इथं जात प्रमाणपत्रासाठी बसलेला आहे.